आणि म्हणजे रेट कसं आहे ते तुमच्यामुळं कळतं इकडे बाहेर देणाऱ्यांना, तुमच्यामुळं तसं तसं समजत नाही ना लोकांना, म्हणजे त्यांना वाटतं रेट कमी झाला का काय झालं का, पण हे तुमच्यामुळं सगळ्यांना समजतं.
हा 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 हा
तुम्ही सांगता ना की असं असं म्हणजे रेट आम्ही बघितल्यानंतर आम्हाला कळतंय, आणि तुम्ही प्रत्येकाच्या बागेत जाऊन ते तुम्ही भेट दिल्यानंतर बी सांगताय आणि पुढलं पण सांगताय की बुवा रेट कमी होणार नाही, म्हणजे हा त्याच्यामुळे मग जास्त आधार येतो आम्हाला.
हा हा बरोबर आहे. हा <laughs> अहो
मी याच्या अगोदर एकदा आणली होती तुमच्याकडं, हा, आणि आता पाठवले आणि आता मला वाटतं अजून पंधरा वीस दिवस लागतील माझे निघायचे ना अजून थोडे.
बर बर हो का, गाडीवाल्यांनी काही सांगू द्या त्यांना, फक्त सांगा K D Choudharyलाच मला टाकायचं आहे, तुमचं भाडं दोन रुपये जास्त घ्या, कारण माझ्याकडे कमिशन भेटत नाही.
हा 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 नाही नाही मी मग सांगितलं ना त्याला, ते म्हणला इकडे तुम्हाला पैसे रोख मिळतील. म्हणलं काय आता आमच्या वडिलाचं वर्ष श्राद्ध आले आता एक सात आठ दिवसांनी, तेव्हा म्हणलं काय नाही मी साहेबांना साहेबांना सांगेन म्हणलं फोन करून.
ते लगेच पट्टी लगेच पट्टी तुम्हाला ताबडतोब मिळण्याची व्यवस्था होईल ऑनलाईन. काळजी करू नका, कुणाची अडचण असेल लगेच दूर करतो.
हा मी साहेबांना म्हणलं फोन करून सांगेन म्हणलं की माझी अशी अडचण आहे, मग देते ते काय माहिती नऊ कॅरेट येते पाठवलेले पाठवते म्हणलं ते अडचण असल्यावर काय.
हा अहो मला दोन पाच कॅरेटचा शेतकरी खरा माझा केंद्रबिंदू आहे की त्याला मोठा करायचा आहे.
हा कारण मी दुसरीकडे मग पाठवतच नाही, कारण आपल्याला जिथं पटतंय तिथं.
हा मोठा.
तुला म्हणलं तुझे दुसरा माल तू दुसरीकडे घेऊन जा म्हणलं, पण माझी नऊ कॅरेट त्याचे तिथं नेऊन टाक.
बर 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 बर
हा कारण कसं मग त्याच्यामुळे मला त्यांनी व्हॉट्सअपला पट्टी नाही काय नाही सोडलं ना, म्हणलं मी नाही म्हणलं टाकलं तिथं आलो निघून. बरं म्हणलं चालतंय, मी सरांना सांगा फोन करीन.
बर बर बर
काय नाही मग तेव्हा ते तुमचं मागास लागत होतं पण व्यस्त लागायचं ना.
हा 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 फोन चालू असल्यामुळे व्यस्त लागत असेल.
हो हो बरं झालं म्हणलं आता सरांनी परत केला तर बरं होईल नाही तर मीच करणार होतो परत.
नाही काही अडचण नाही. तुमचं गाव कुठलं?
तांदळी, काष्टी तांदळी.
काष्टी तांदळे, काष्टी म्हणजे श्रीगोंदा तालुका.
हा नाही काष्टी श्रीगोंदा तालुक्यात येते आणि शिरूरमध्ये तांदळी येते, शिरूर तालुक्यात.
अच्छा, शिरूर, शिरूर तालुका. नाव काय?
अं, सीताराम पांडुरंग दादा
गदादे. गदादे, काही काळजी करू नका.
दादा
आपल्याला जे काही अडचणी लागतील, अडचणी येतील ते मला तुम्ही फोन करा, सगळ्या प्रश्न सॉल्व्ह होतील.
हा हा हा
मी जेवढा शेतकऱ्यांसाठी चांगला न्याय देण्याच्या भूमिकेत आहे त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा झाला पाहिजे, हीच माझं तत्व आहे.
हो हो हा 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 नाही सर मग त्याच्यामुळेच मग आम्ही सुद्धा कसा निर्णय घेतो की बाबा आमचं जिथं न्यायचे तिथं जे टेम्पोला नेत असला तर देतो, नाही तर मग त्याला द्यायच नाही, मग दुसऱ्या टेम्पोला द्यायचं.
हा शेवट काय. हम्म हम्म टेम्पोला दुसऱ्याचं नाव का सांगतोय? हा ठीक आहे, पूर्वी गाड्या खाली होत नव्हत्या आमच्याकडे, पण आता मार्केटमध्ये मालच कमी आहेत.
हा हा हा
आणि दुसरी गोष्ट, आपण उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी Nashik मार्केट चालू केलेलं आहे.
हा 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 हा
आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना आता कुठेही अडचण नाही, मुळात आता मालच कमी आहे.
हा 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 हा
आलं लक्षात? त्यामुळे कुणी काही सांगू द्या, त्यांना काही अडचणी आल्या तरी मी लगेच तिथं सक्षम आहे शेतकऱ्यांसाठी.
ओके ओके हा हा
आमची यंत्रणा सक्षम आहे. मग तुम्ही युट्यूब चॅनल दररोज पाहता का?
हो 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 हो
त्यातनं काय काय फायदा होतो आपल्याला?
काय काय फायदा म्हणजे कसं आहे, इथं जर एखाद्याने मागितलं कोणी तर ते आपल्याला रेट तिकडल्यामुळे कळतात ना की असं चाललंय, गुटी ही चालली, आणि मग इथं आपल्याला ही माल चांगला माल असा मागतात, मग ते आम्हाला फायदा होतो ना.
हा हा बरोबर आहे, जागेवर द्यायचं. हा बरोबर.
हा, मग तुमचं ते खरडा की कसं चाललंय बुवा, खरडा चांगल्याच्या भावात खरडा तिथं चाललाय शंभराने हा दीडशेने, आणि मग चांगला माल इथं ह्यांनी जर दीडशे मागितलं तर मग आपल्याला कळतंय ना ती, मग तिथं लोकांत चाललाय, इथं कसं मागितलं, हा फायदा होतो, हा फायदा होतो आम्हाला.
एकशे तीस चाळीस पंचेचाळीस रुपये शंभराच्या वर खरडे. हा हो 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 हा म्हणजे आज मी नेहमी सांगतो की सगळा माल आम्ही विकणार नाही, पण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम अनेक वर्ष आपण करतो.
हा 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 हा
म्हणजे जागेवर द्या, ते जागेवर देणारे पण चांगली आहेत, ते जर चांगल्या रेट हम्म
हो नाही पण सर बघा ना, तुम्ही जागा देणारा सुद्धा सल्ला देताय, द्या, पण इकडल्या रेट बघून द्या, इथं या एकदा, म्हणजे कोण सांगणार आहे असं सल्ला देता ना तुम्ही बुवा,
हम्म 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 बरोबर आहे. आता
तोटा होऊ नये शेतकऱ्याला, मग ते दाबताय तुम्ही शेतकऱ्यांसाठी.
अहो शेतकरी आपला सर्वांचा आत्मा आहे, तो बळीराजा आहे, सगळ्यांना पोशिंदा आहे, पण त्या पोशिंद्याला सगळी वाळीत टाकले का त्या तुच्छ वागणूक देतात, हे खूप दूर.
हो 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 नाही तुमचं मी संभाषण बी ऐकतो, परत ते निलाव पण ऐकतो ना, त्यामुळे मला सगळं माहिती झालं.
हा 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 नाही काय अडचण नाही, अशी जागृत झाली पाहिजे, शिक्षण पाहिजे.
हा हा नाही ना सर, लय लय जण जागृत झाले सर आता, लय जणांना म्हणजे तुमचं ते चार लय जण पाहतात ना, सगळी हुशार झाले पहिल्यासारखं नाही आता.
आला. हा बरोबर आहे. हा
अगोदर काय व्हायचं, जागेवर आलं की कसं मागन तसं दहा पाच रुपये कमी करायची देऊन टाकायची, पण आता इकडलं पाहतात त्याच्यामुळं काय होतं, आता अडून धरतात थोडी,
हा
असं होतं.
आता महात्मा ज्योतिबा फुलेंनी तरुण त्यावेळेस ह्यांना तरुणांना शिक्षित केलं, सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिक्षित केलं, आणि ते शिक्षण किती गरजेचं होतं हे आपल्याला कालांतराने कळलं.
हा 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 हो हो कळलं. हो
आज युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मार्केटिंग हे किती गरजेचं आहे हे आता मला कळायला लागलं की बाबा माझा किती फायदा होतोय तुम्हाला.
अख्ख्या हो ना, किती फायदा म्हणजे सगळ्यांना कळते ना की आपल्याला इथून माग जाग्यावर येणारी म्हणजे किती लुटीत होती जाग्यावर येणारी, मग इकडं ही ऐकल्यानंतर मग फायदा झाला ना, किती फायदा होतो इथं.
हा हा हम्म हम्म हम्म. बघा, पहिली गोष्ट सगळीच लुटतात अशातला भाग नाहीये, जाग्यावर सुद्धा चांगले व्यापारी आहेत.
नाही काही जण घेतात हा, पण रिजेक्शन नाही काढतात ना ते.
ठीक आहे, आता ते रिजेक्शन तर तुम्ही बोली केली पाहिजे.
<laughs>
कालही एक जणांनी एकशे एक्क्याण्णवचा सौदा करताना मला विचारलं होतं आणि त्यांना मी लगेच सांगितलं बिंदास द्या, पण त्यांनी मला आता खंत व्यक्त केली, शेठ एकशे एक्क्याण्णव माझ्या अंगी नाही लागलं, तो माल रिजेक्शन खूप केला.
हा हा हा
आता शेवट ज्याची त्याची पसंती आहे, पण एकशे एक्क्याण्णव रेट योग्य वाटला, हाय असा सरसकट द्या, काही अडचण नाही.
हो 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 हो
पण
हा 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 हो बरोबर आहे.
आलं लक्षात? त्यामुळे जागेवरचा व्यापारी नक्कीच चांगला बी असेल त्याला नक्कीच द्या, किंवा मी म्हणून आमच्याकडे पाठवा, तुम्ही दुसरीकडे कुठं मार्केट तपासा, तिथं जवळ असेल तिथं पाठवा.
हा हो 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 हो.
हम्म.
नाही, हे युट्यूब पाहिल्यानंतर तुमच्या Nashik चं पण दिसतं, इंदापूरचं दिसतं, सगळं दिसतं,
हम्म. हो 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 हो
निलाव सगळं दिसतं, दोन्ही काढलं तिन्ही काढलं दिसतं.
बरोबर आहे.
हम्म.
नाही असो, तुम्हाला काही अडचण आली मला सांगा, तुम्हाला कुठेही अडचण येऊन देणार नाही.
हो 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 हो
आमची सगळी टीम सक्षम आहे तुम्हाला सेवा करायला. आणि गाडी बाबा दोन रुपये भाडं घ्या, पण आमच्या माल K D Choudhary कडेच पाठवायची इच्छा आहे तर तिथंच पाठवा.
हो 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 हो. हा हा. नाही नाही, तिथंच पाठवणार ना, गाडीवाल्याचं नाही ऐकत आम्ही, कारण आम्ही भाडं देतोय.
हम्म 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 नाही की ना. हा
ते एवढं ते एवढंच होतं की बुवा पट्ट्या बिट्ट्या आणत नाही, सांगत नाही, तर मग कसं आला मी आपलं मग हा
नाही, व्हॉट्सअपला पट्टे आहेत, आता पट्ट्याची गरज नाही. पट्ट्या तुम्हाला डिजिटल मंडी आपली डायरेक्ट ह्याला पट्टे आहेत.
हा हा
कशाला व्हॉट्सअपला लगेच पाठव, पाच सहा आलाच पट्टे आहेत त्याला, ऑनलाईन पेमेंट होती, त्यामुळे कुणाला मग
हा हा हा. ते काय झालं मग माझं तुमच्या ह्याला ही नसेल केलं, त्यामुळे मला काही पट्टी म्हणजे पाहायलाच नाही मिळेल, म्हणून मी त्याला दोनदा फोन केला होता.
ठीक आहे, तुम्हाला तिथं नंबर पोहोचला नसेल तुमचा कॉम्प्युटरला, तुम्हाला फोन येईल उद्या.
हा हा हा. हा नंबर आहे सर माझा.
ठीक आहे, हा ह्याच नंबरवर तुम्हाला फोन येईल ऑफिस म्हणून उद्या.
बर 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 बर.
चालेल, तुम्ही
आजच्या आजच्या मार्केटला होतं माझं.
ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला ऑफिसहून सकाळी फोन येईल तेव्हा सगळे डिटेल्स सांगा त्यांना.
बर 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 बर, चालतंय, ओके सर.
चालेल, ओके, धन्यवाद.
हा.